पहलगाममध्ये नुकतंच आपण पाहिलं की निर्घृणपणे पर्यटकांचे जे भारतीय पर्यटक, जे भारतीय निवासी होते, सगळ्यांचं निर्घृणपणे ते हत्या करण्यात आली. एक आठवडा आधीच मी श्रीनगर, गुलमर्ग इथे जाऊन आलो. माझ्या कुटुंबासहित मी तिथे होतो आणि मी घरच्यांनाही सांगत होतो की पहलगाम हे सगळ्यात सुंदर असं पर्यटन स्थळ आहे, पुढच्या वेळेस आलं तर तिथे दोन तीन दिवस जाऊ म्हणून असं मी घरच्यांनाही बोललो. आणि एक आठवड्यानंतरही असा प्रकार घडला. आता कुठे वाटत होतं की काश्मीरमध्ये अशी सगळं काही फ्री झालं आहे. तेव्हा फिरत होतो आम्ही, तेव्हा <clears throat> लोक सांगत होते की अतिशय सगळ्या परिस्थिती बदलली आहे, खूप चांगलं झालं आहे आता इथे. पूर्वी सात वाजेशी सगळं बंद होऊन सगळे लोक घरात असायचे. आता रात्री दहा अकरा वाजेलाही लोक फिरतायत, खरेदी करतायत, दुकानं उघडी होती, सगळं व्यवस्थित सुरू होतं. पण काही लोकांना चांगलं बघवत नाही. काश्मीरचं हे बदललेलं रूप काही लोकांना ते कदाचित आवडलं नाही की काश्मीरची लोक एवढी आनंदी कशी काय राहू शकतात, भारतामध्ये कशी काय पुन्हा विलीन होऊ शकतात. त्या विनाकारण कूटकलित कारस्थान करून पुन्हा देशाचे तुकडे पाडण्याचा हा प्रयत्न आहे. पण आपण सगळे मिळून हा प्रयत्न हाणून पाडला पाहिजे. भारतीय म्हणून आपण सगळे कायम एकत्र राहिलो आहे. एकत्र म्हणून राहून अशा गोष्टींचा निषेध केला पाहिजे, त्याला विरोध केला पाहिजे, जो आपण करतोच आहे. भारतामध्ये प्रत्येक ठिकाणी हा विरोध होतोय आणि हा विरोध जितका चांगला तीव्र होईल तितकं समोर त्यांना कळेल की सगळे भारतीय एकत्र होत आहे. आपला प्रॉब्लेम हाच आहे की ते एकत्र होतात आतंकवादी, पण आपण एकत्र होत नाही, त्यांना विरोध करणार ना. म्हणून अशा गोष्टीला विरोध करायला शिकलं पाहिजे. त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. ही एक छोटीशी गोष्ट आहे. असं जर आपण आता विरोध नाही केला तर कायम या गोष्टी घडतच राहतील. म्हणून देशाविरोधी जे काही कोणी ॲक्टिव्हिटी करत असेल त्याला विरोध करायला नेहमी सोबत आपण राहिलं पाहिजे. नेहमी शासनाला मदत केली पाहिजे. काही संदिग्ध लोक असतील, काही अशा घडामोडी असतील तर पोलिसांना इन्फॉर्म केला पाहिजे. अजूनही वेळ गेलेली नाही. अजूनही आपल्या आता कालच मी पेपरमध्ये काहीतरी वाचलं की आपल्या जिल्ह्यामध्ये जवळपास चारशे पाच वगैरे पाकिस्तानी नागरिक राहतात जळगाव जिल्ह्यामध्ये, असे भारतामध्ये अनेक ठिकाणी राहत असतील. त्या सगळ्यांच्या इन्फॉर्मेशन जे कोणी असतील, आपला देश वाचवायचा असेल, आपल्या देशाला सुखी ठेवायचं असेल तर या इन्फॉर्मेशन पोलिसांपर्यंत गेलं पाहिजे, त्यांच्या ॲक्टिव्हिटी पोलिसांपर्यंत समजल्या पाहिजे. म्हणजे वेळीच या सगळ्या गोष्टी थांबतील. सगळ्यांना या घटनेतून शिकावं लागणार आहे की आपला देश वाचला तर आपण वाचणार आहे. ते आपली संपत्ती हे काय काहीच कामाचं राहणार ना, तुमच्या नोकरी कामाच्या ना तुमचा पैसा कामाचा, तुमची संपत्ती काही तुमचं राहणार नाही. ते सगळं टिकवायचं असेल तर ते देश टिकला पाहिजे. आणि आपल्या देशाला सांभाळणारे आदरणीय पंतप्रधान ते टिकले पाहिजे. जे देशासाठी काम करताय ते आपले आर्मी फोर्स जेवढे आहेत ती सक्षम झाली पाहिजे, जी नेहमीच आपले देश पंतप्रधान त्यांना सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहे. त्या सगळ्यांच्या पाठीमागे आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आपल्या देशाचं सिक्युरिटी हे आपल्यासाठी काम करते. ते बिचारे रात्रंदिवस, आता आम्ही तिथे होतो, आम्हाला ते लक्षात येतं की आमच्यासोबत ते फिरत होते. ते घरदार सोडून आपले मुलं बाळं सोडून देशाची तिथे सुरक्षा करत असतात. एवढ्या बर्फामध्ये पण वरती होते तिथे, पण आपल्यासाठी ते झिजत आहे. आपण एवढं तर करू शकतो की त्यांच्यासोबत किमान रस्त्यावरून त्याचा निषेध करू शकतो, एवढं निश्चितपणे आपण केलं पाहिजे. मी माझ्यातर्फे, पूर्ण मतदारसंघातर्फे, पूर्ण महाराष्ट्रातर्फे जे तिथे शहीद झाले, वीरगती प्राप्त झाली, त्यांना सगळ्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. जय हिंद.